नमस्कार, Swami Shree या यूट्यूब चॅनलवर मी गणेश घाडीगावकर आपलं स्वागत करीत आहे. मंडळी, खरं तर लग्नसराई आत्ताच संपलेली आहे आणि काही या लग्न सोहळ्यांना मी स्वतः उपस्थित होतो, त्यामुळे एक छोटासा विचार माझ्या मनात डोकावला आणि तो विचार मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करतोय. मंडळी, या लग्न सोहळ्यामध्ये साधारणपणे किमान 300 ते 500, 700, 1000 लोकांपर्यंत लोक उपस्थित असतात आणि उपस्थित असलेल्या लोकांमध्ये आजही आपण पाहतो की एक 40 ते 50% लोक अहेर म्हणून काही वस्तुरूपामध्ये अहेर करत असतात, प्रेझेंट करत असतात. विशेषतः आपल्याकडे पुण्याहवाचनच्या वेळी आपण कपडे किंवा भांडी अशा प्रकारचा अहेर करत असतो. लग्न सोहळेच काय, पण वास्तुशांती यावेळी सुद्धा आपण अहेर म्हणून वस्तुरूपामध्ये आपण त्यांना अहेर करत असतो. मंडळी, जर आपण सूक्ष्म विचार केला तर आपल्याला असं दिसून येईल की साधारणपणे एक व्यक्ती रुपये 300 पासून ते 5, 7, 10 हजारापर्यंत सुद्धा अशा प्रकारचे वस्तू अहेर म्हणून करत असतो. आपण जर पाहिलं तर आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये काही बरीचशी लोक आर्थिकदृष्ट्या थोडेसे म्हणजे कमी, ज्याला आपण म्हणतो त्यांची आर्थिक कुवत नसते, पण समाजामध्ये चाललेल्या प्रथा किंवा विवाह हे सोहळे पाहून अशा समाजातील लोकांना सुद्धा वाटत असते की आपल्या पाल्यांचं सुद्धा हा विवाह अशा प्रकारे थाटामाटात साजरा व्हावा म्हणून त्यांची धडपड असते आणि तो त्यांचा प्रयत्नही असतो. पण मंडळी, अशा विवाह सोहळ्यामध्ये आपण असे जे काही कपडे किंवा वस्तुरूपामध्ये जे काही आपण प्रेझेंट करत असतो, तर खऱ्या अर्थाने या यजमानाला त्यांचा उपयोग नसतो. केवळ 3 ते 4च टक्के या वस्तूंचा उपयोग केला जातो. बाकी या सर्व वस्तू किंवा हे प्रेझेंट केलेल्या ज्या काही वस्तू असतील किंवा भांडीकुंडी असतील, ही अडगळीमध्ये ठेवण्यात येतात किंवा त्याची अडगळसुद्धा होऊ शकते. पण त्याचं जर आपण मूल्यांकन केलं, आज तुम्हीच बघा, कमीत कमी रुपये 300 ते कमीत कमी जास्तीत जास्त 8-10 हजारापर्यंत जर आपण विचार केला तर आलेले लोक यांचं जर गुणाकार केला तर तुम्हाला निश्चितपणे कळून येईल की ही रक्कम किती मोठ्या प्रमाणात असू शकते. मग ही रक्कम आपण वस्तुरूपात आणल्यामुळे ह्या वस्तू त्या यजमानाला उपयोगी पडत नाही. तर आपण या ठिकाणी आता काळ बदललेला आहे. पूर्वीच्या वेळी ते बरोबर होतं, आपण भांडी कुंडी देत होतो, पण आता काळ बदललेला आहे आणि कालाय तस्मै नमः या उक्तीप्रमाणे आपण प्रेझेंट वस्तुरूपात न देता जर आपण रोख स्वरूपामध्ये जर दिली तर खऱ्या अर्थाने यजमानाला त्याचा उपयोग होऊ शकतो. जे गरीब परिस्थितीमधून हे विवाह सोहळे संपन्न करत असतात त्यांना खऱ्या अर्थाने याचा निश्चितपणे लाभ होऊ शकेल, नव्हे तर आपण केलेला तो हातभार ठरू शकेल. आणि एक अजून सांगावंसं वाटतं की हे जे काही प्रेझेंट आपण करणार आहोत रोख स्वरूपात, हे विवाह सोहळ्याच्या जर पूर्वी करायला मिळालं, मग ते गुगल पेद्वारे असे नका, जर ते केलं तर त्या यजमानाला खरोखरच त्याचा उपयोग होऊ शकतो आणि आपल्याला सुद्धा आपली रक्कम कारणी पडल्याचा आनंद मिळू शकतो. मंडळी, शुभकार्यच काय, पण आपण आपल्याकडे जे अशुभ कार्य म्हणजे ज्याला उत्तर कार्य म्हणतात, त्या उत्तर कार्याला म्हणजेच 12वे 13वे याला सुद्धा आपल्याकडे टॉवेल, साडी, शर्ट, पॅन्ट अशा प्रकारचे वस्तू नेण्याची प्रथा आहे. त्याला आपण सूत घालणे म्हणतो. पण इथे सुद्धा जर आपण विचार केला तर याचा सुद्धा उपयोग त्या दुःखी कष्टी झालेल्या माणसाला होत नसतो. या वस्तू त्याला बाजूला ठेवण्याशिवाय काही पर्याय नसतो. हा दुःखी कष्टी माणूस 12 दिवस आपल्या घरामध्ये बसलेला असतो. मग इथे सुद्धा जर आपण विचार केला, या वस्तू नेण्यापेक्षा जर का आपण इन्व्हलपमधून आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्याला जमेल तेवढी जर रक्कम त्या पॉकेटमधून आपण त्याला जर दिली तर अशा काळी त्याला सुद्धा फार मोठा हातभार होऊ शकतो. काय मंडळी, पटते ना? मग आजपासून आपण असं करूया, शुभ कार्य असू दे किंवा उत्तर कार्य असू दे, आपण वस्तुरूपामध्ये देणगी न देता किंवा प्रेझेंट ते न करता आपण केवळ रोख स्वरूपामध्ये किंवा गुगल पेच्या आधारे आपण आपल्या यजमानाला ही रक्कम देऊ करूया, जेणेकरून ही रक्कम त्याला खरोखरच उपयोगात आणता येईल. तर धन्यवाद. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.